प्रभाकरजी रेवाळे यांना विनंती करतो की आपण ती जी मानाची गदा आहे ती भांबेड गावचे सुपुत्र किरण रसाळ भांबेड यांचा शाहीर आणि सुलतान या जोडीच्या मालकाला द्यायची आहे. प्रभाकर रसाळ आपण गदा घ्या आणि द्या. चला या किरण रसाळ भांबेड, किरण रसाळ भांबेडवाले चला आपला मान घ्यायला या. बाबा म्हणतात पोराला घेऊ दे, पोरगा म्हणतो बाबांना घेऊ दे. घ्या दोघांनी पण घ्या, टाळ्या द्या. भाई चव्हाण यांना विनंती करेन की आपण पुढे या. आपल्या शुभ हस्ते गावठी गटातलं 7व्या क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं. भाई चव्हाण, भाई चव्हाण या पुढे, या पुढे या. आणि गावठी गटातला 7 नंबरचा मानकरी संतोष विलास सावंत वळकेपाली नंद्या आणि सुलतान. 7 नंबरचं बक्षीस जे आहे ते घ्या पुढे आणि मानाची ढाल आहे ती पण घ्या पुढे. गावठीची ढाल काढा, गावठी. मुन्ना ड्रायव्हर, मुन्ना गुरव ड्रायव्हर, पालीतले सावंत बोलवत आहेत, या लवकर. मुन्ना गुरव ड्रायव्हर मानाची ढाल आणि कूलर घेऊन या ठिकाणी या जोडीचा सन्मान केला जातोय. संतोष सावंत वळकेपाली.
डाळ डाळ
कुठे मुन्ना ड्रायव्हर आला काय?
उलट
चौथी गटातला 6 नंबरचा मानकरी भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवलीकरांचा शंभू आणि बच्चा. 6 नंबरची साऊंड सिस्टीम घ्या पुढे. आज शिरवली आणि बोरगाव वाजत गाजत जाणार साऊंड सिस्टीम मध्ये. या ढाल घ्या, हे 6 नंबरची ढाल द्या, गावठी दिली ना. यानंतर 5व्या क्रमांकाचं पारितोषिक देणार आहोत आपण. उपतालुका अध्यक्ष सुरेशजी कुर्णेकर आपण पुढे या. आणि गावठी गटातला 5 नंबरचा मानकरी भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरवलीकरांचा छब्या आणि सुंदर. 5 नंबरचं बक्षीस घ्या पुढे.
वॉटर कूलर 5 नंबरची ढाल द्या. अभिनंदन राजू दादा लाड. 5 नंबर आणि 6 नंबर गावठी गटामध्ये दोन्ही नंबर मारलेत राजू लाडनं. यानंतर 4 नंबरचं पारितोषिक परशुरामजी चव्हाण आपण या पुढे. आणि गावठी गटातला 4 नंबरचा मानकरी जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा शंभू आणि रॉकेट. 4 नंबरला मला वाटतं 21 इंची टीव्ही, सॉरी 24 इंची.
काढून देताय की काय? बॉक्स मध्ये ते बॉक्स मध्ये.
ज्यांच्याकडे वस्तू आलेल्या आहेत त्याने आयोजकांकडनं काय वॉरंटी कार्ड, गॅरंटी कार्ड काय असलं ते घेऊन जा. तुम्हाला कुठेतरी फायद्याचं पडेल. त्यानंतर काय अडचण आली, प्रॉब्लेम झाला, बिघडलं एखादं चुकून असं होणार नाही, पण तरी सुचवतोय. बॉक्समध्ये आहे टाकलेलं, हा मग काय अडचण नाही. भांबेड गावातले गावकर जर कोणी इथं असतील तर त्या सगळ्या गावकरांनी एकत्र या. तिसऱ्या नंबरचं बक्षीस आपल्या हस्ते दिलं जाणार आहे. भांबेड गावातले गावकर. चला या. चौथ्या क्रमांकाचा मानकरी जय संभा पाडगाव, शंभू आणि रॉकेट. गुरु या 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 सगळ्यांनी या. भांबेड मधले सगळे गावकर मंडळी या, गावकर गुरु या सगळ्यांनी या. आणि 3 नंबर घरघंटी घ्या पुढे. 3 नंबरचा घरघंटीचा मानकरी भैरी चंडिका प्रसन्न प्रवीण आगरे शिरवलीकरांचा जादू आणि पावर, ड्रायव्हर साहिल चाळके. देणारे इकडे या सगळे एका बाजूला या. हो देणारे सगळे इकडे या, देणारे इकडे उजव्या बाजूला या, घेणारे डाव्या बाजूला थांबू द्या. यानंतर दुसऱ्या नंबरचं पारितोषिक 2 नंबरचं बक्षीस दिलं जाणार आहे. 2 नंबर 32 इंची टीव्ही आणि 2 नंबर मानाची ढाल द्या त्यांना. 2 नंबरचा मानकरी नवलाई प्रसन्न गव्हाणेकरांचा गव्हाणेवाले या. घ्या पुढे असं. बाळा हात लावून ठेवा खाली. देवा गुरव. आणि 1 नंबरचं फ्रीज आणि पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी किरण प्रमिला प्रभाकर रेवाळे ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केली होती ते स्वतः 1 नंबरचं पारितोषिक देतील. आणि या मैदानावरचा 1 नंबरचा गावठी गटाचा मानकरी, 1 नंबरचा फ्रीजचा मानकरी स्वराज स्वप्नील गुरव आरवली, लाडक्या आणि चंदा.
डबल डोअरचं फ्रीज आहे, त्यामुळे आता भाचा खालचं घेणार आणि वरचा मामाला डोअर देतोय का मामा खालचं घेऊन भाच्याला वरचं देतोय. एक बैल आहे मामाचा, एक बैल आहे भाच्याचा. तिकडे तिकडे तिकडे. आज मुन्ना गुरव ज्या अपेक्षेनं आला होता ती अपेक्षा त्यानं पूर्ण केली आहे. डबल डोअरच्या फ्रीजचा मानकरी ठरतोय. मामानं भाच्याला चांगले साथ दिली आहे. 500 रुपये जाहीर केलेले आहेत सुरुवातीला, त्यांना सुंदर अशी बैलांची सुट्टी केली होती. पारितोषिक संजयजी चव्हाण आपण पुढे या. आपल्या शुभ हस्ते 7व्या क्रमांकाचं पारितोषिक दिले जाणार आहे. आणि घाटी गटातला 7 नंबरचा मानकरी आदित्य जगदीश शिर्के देवळेकरांचा संग्राम आणि संग्राम. हो चव्हाण घ्या. आदित्य शिर्के या लवकर. यानंतर घाटी गटातलं 6व्या क्रमांकाचं पारितोषिक पिंट्यादादा मटकर आपण पुढे यायचं. पिंट्यादादा मटकर आपल्या हस्ते 6व्या क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं. सहावा काय? साऊंड सिस्टीम घ्या. आणि 6 नंबरचा मानकरी विरोबा मानाई प्रसन्न विवलीकरांचा टार्झन आणि बावऱ्या. त्यानंतर 5व्या क्रमांकाचं पारितोषिक सहसंपर्क अध्यक्ष किरण चव्हाण. किरण चव्हाण आपण पुढे या. किरण चव्हाण, किरण चव्हाण आले का? किरण चव्हाण कोण आहे? पाचवा. आणि 5 नंबरचा मानकरी निलेश नागवेकर वाडा वस्त्राडकरांचा गब्बर आणि ठाकूर नाद ग्रुप कोकण. यानंतर चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक अभिषेक पानकर आपण पुढे या. सुयोग कानडे आणि अभिषेक पानकर दोघांनी पुढे या. दोघांनी 4 नंबरचं बक्षीस द्यायचं आहे. ऋग्वेद चिले आपण इकडे यायचं. ऋग्वेद चिले, ऋग्वेद चिले, सुयोग कानडे आणि ऋग्वेद चिले हे दोघे जण बक्षीस देतील. आणि 4 नंबरचा मानकरी जुगाई आई जुगाई जय हनुमान प्रसन्न चोरवणेकरांचा वशा आणि लारा.
4 नंबर.
बरोबर आहे, 4 नंबरचा असं काय करताय?
4 नंबर, 4 नंबर. बरोबर आहे.
जुगाई चोरवणेवाले घ्या ना. तिसऱ्या नंबरचं पारितोषिक देण्यासाठी ज्या ज्या चोरवणेवाले, चोरवणेवाले जरा बक्षीस घेऊन इकडे या. चोरवणेवाले आई जुगाई जय हनुमान चोरवणे, लारा बैलाचे मालक आपले बक्षीस इकडे घेऊन या. चंद्रकांत रसाळ, सालीम बाबू, मटकर पिंट्या सगळे मान्यवर उभे राहा. परशुरामजी रसाळ आपण पुढे सगळ्यांनी, संजयजी चव्हाण. आणि या मैदानावरचा 2 नंबरचा मानकरी केदारलिंग प्रसन्न दत्ताराम गुरव बोंडे, शिवा आणि पाखऱ्या. अभिनंदन. आणि यानंतर स्वतः आयोजकांना माझी विनंती आहे, आपण पुढे यायचं. आपण आपल्या शुभ हस्ते या मैदानावरची घाटी गटातली जी 1 नंबरची जोडी आहे तिला सन्मानित करायचं आहे. देसाई पालीकरांचा सावकार आणि लाडक्या ज्याला या ठिकाणी स्वतः किरणदादा रेवाळे सन्मानित करणार आहे.
ए डाल घे, डाल घे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना भांबेड लांजाच्या वतीनं भव्य दिव्य असं हे जे 1 नंबरचं फ्रीजचं पारितोषिक आहे ते पालीतल्या देसाई यांच्या जोडीनं पटकावलं आहे. गुलाल किंग छोट्या जाधवनं या मैदानावर आपली मोहर उमटवली आहे.
ए विवांग, ए वर जा, वर जा.
अभिनंदन देसाई, अभिनंदन सावंत आणि अभिनंदन छोट्या जाधव.
ए विवांग वरती जा. ए ढाल, ढाल घ्या, ढाल. ए ढाल घ्या. ए
अरे दादू मोबाईल दे तिकडे.
ए बघा रे. ए फ्रीज दिसू दे बस. ओके.